मित्रांनो, गुवाहाटीमध्ये या क्षणी खुशीचे वातावरण आहे. तिथे पहिल्यांदाच कोणताही टेस्ट सामना होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या मालिकेतील दुसरा सामना तिथे खेळला जाणार आहे. दोन्ही संघांनी तिथे पोहोचून आपली तयारी सुरू केली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा संघ 22 नोव्हेंबरला गुवाहाटीमध्ये आमनेसामने येणार आहे. येथे तसे तर अनेक आंतरराष्ट्रीय सामने झाले आहेत, पण टेस्ट मॅचचे आयोजन येथे पहिल्यांदाच होणार आहे. गुवाहाटीमध्ये सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे येथे सामना सकाळी लवकर सुरू होईल. गुवाहाटीमध्ये सकाळी 8:30 वाजता दोन्ही संघांचे कर्णधार मैदानात येतील आणि हीच वेळ टॉसची असेल. याच्या अर्ध्या तासानंतर म्हणजेच 9 वाजता पहिला चेंडू टाकला जाईल. विशेष बाब ही देखील आहे की तुम्ही टेस्टमध्ये नेहमी पाहिले असेल की आधी लंच ब्रेक असतो आणि संध्याकाळी टी ब्रेक असतो, पण गुवाहाटीमध्ये याच्या उलट होईल. आधी टी ब्रेक घेतला जाईल आणि त्यानंतर लंच ब्रेक असेल. विशेष म्हणजे टेस्ट क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच असे होणार आहे. म्हणजेच गुवाहाटीमध्ये परंपरा बदलत आहे आणि याचे साक्षीदार हे बारसपाडा स्टेडियम बनणार आहे. अशा परिस्थितीत पहिल्या सामन्यात लाजिरवाणा पराभव मिळाल्यानंतर टीम इंडिया मालिकेत मागे पडली आहे. अशा वेळी भारताला जबरदस्त परफॉर्मन्स करावा लागेल. मित्रांनो, या सामन्याचे थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहिले जाऊ शकते. तसेच जिओ हॉटस्टारवर देखील हा सामना तुम्ही लाईव्ह पाहिला जाऊ शकता.